आणि ही थेट आपण दृश्य पाहतोय वानखेडे स्टेडियमहून. यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis स्वतः उपस्थित आहेत, sharadpawar सुद्धा उपस्थित आहेत, अनेक महत्त्वाचे नेते सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री फडणवीस, sharadpawar आज एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळत आहे.
येस, त्यानंतर मी मान्यवरांना विनंती करीन की बझरच्या इथे येऊन आपण हा आजच्या संध्याकाळचा दुसरा stand, you can just look back at a count of 3, 1, 2, 3.
wankhedestadiumवरील कार्यक्रमानिमित्त ते एकत्र आलेले आहेत.
Here we go, the Ajit Wadekar stand. Yes, that's the second stand being unveiled. आपण वाडेकर फॅमिली ना एक खास एक सन्मान चिन्ह आहे. It's a nice token of appreciation with the stand there, the picture of the stand that we'd like to present to the family of late Ajit Wadekar. What a wonderful occasion this is. The 1971 victory is India's first ODI captain, a stylish left-handed batter known for his batting, the triple century in Ranji Trophy. From 58 to about 73, those consecutive Ranji Trophy finals, 4 Ranji finals consecutive that he led Mumbai in towards victory. And what a wonderful contribution that is, and as a hallmark and a tribute to his contribution to the game, the Ajit Wadekar stand being unveiled at the wankhedestadium.
MCA कडून वानखेडे स्टेडियमवर sharadpawar स्टँडची उभारणी झालेली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. भारतीय cricket संघाचा कर्णधार रोहित शर्माच्या नावाने सुद्धा स्टँड पाहायला मिळतोय. वानखेडे स्टेडियममधून पवार आणि फडणवीस एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळतंय. वानखेडे स्टेडियममधील स्टँडला शरद पवारांचं नाव दिलं गेलेलं आहे. नुकताच या स्टँडचा नामकरण सोहळा पार पडतोय आणि त्याचीच ही ताजी दृश्य आपण पाहतोय मुंबईच्या वानखेडे स्टेडियममधून. वानखेडे स्टेडियममधील स्टँडला शरद पवारांचं नाव दिलं गेलेलं आहे आणि त्याच स्टँडचा नामकरण सोहळ्यासाठी हे सगळे एकत्र एकाच मंचावर पाहायला मिळत आहे.